30.
चा.
अय चावाले.
हा बाबू ड्रायव्हर, बाबू ड्रायव्हर नावडेकर, चला आपण डी स्पेशल गाडी चला, खाली गेलेली गाडी.
सुटला 24 सुटला या मैदानातला.
गट क्रमांक 40 मध्ये गाडी पळणार आहे.
उपसभापती केसरी पहिल्या पर्वातलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला
कर्जतकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातले गट क्रमांक 24 पळतोय. लढत चालू. कोण होतोय 24वा गट विजेता? सुंदर असे दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण मारतोय बाजी?
महाराज आणि जॉयनर अतिशय सुंदर.
माग पळत होता, परंतु या ठिकाणी निकालात हनुमान उडी मारली आणि सीमेला पात्र झाला.
कुणाल ड्रायव्हर अंबेश शिवकर. निकाल गेला KTC कडं. बघा निकाल बघा हो.
बघा प्रपोज निकाल बघा.
वळवा लगेच माग 25 लावून घ्यायचा आहे. 24चा निकाल या ठिकाणी पेंडिंगला आहे.
वेळ नका, अधिकचा वेळ घेऊ नका, जरा सहकार्य करावं. बाबू ड्रायव्हर नावडेकर चला, डीएसपीची गाडी आणण्यासाठी चला. 40 मध्ये पळणार आहे.
गड क्रमांक 24चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी जय येडोबा प्रसन्न गावदेवी प्रसन्न मास्तर ग्रुप karjat टायगर ग्रुप karjat या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. चेडोबा प्रसन्न मास्तर ग्रुप karjat आणि टायगर ग्रुप कर्जतकरांचा जॉयनर पाहिला. त्याच्यासोबत स्वर्गीय गणेश रामभाऊ सुधाने सुधाकर पालीकरांचा महाराज पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र. अभिनंदन दशरथ दुधाने सुधागड पाली.
सुंदर अशी गाडी आणली कुणाल ड्रायव्हर आंबे शिवकरांनी.